इस दुनिया में बस हम दो हैं, दुनिया जिनकी दीवानी है. आ रहे हैं हम दोनों.
ichalkaranji शहराला शुद्ध व मुबलक पाणी देण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून हसन मुश्रीफ यांची आहे. आजवरचा त्यांचा अनुभव आणि प्रत्येक प्रश्नातून मार्ग काढण्याची त्यांची क्षमता पाहता मजरेवाडी योजनेचा आग्रह न धरता शहराला पाणी देण्यासाठी योग्य मार्ग काढून त्यांनी शहराचा पाणी प्रश्न निकालात काढावा अशी तमाम ichalkaranji वासियांची अपेक्षा आहे. मजरेवाडी योजनेच्या बळकटीकरणास आम्हा इचलकरंजीकरांचा असणारा विरोध लक्षात घेऊन नामदार मुश्रीफ हे नक्कीच योग्य मार्ग काढतील अशी याची खात्री असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट ichalkaranji शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिले आहे. शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता इचलकरंजीस नव्वद एम एल डी पाण्याची योजना असणे आवश्यक आहे. आता मजरेवाडी योजनेचे बळकटीकरण करावायचे म्हटले तर शहराचा सध्याचा पाणी पुरवठा सुरळीत ठेवायचा असल्याने जुनी योजना रद्द करणे शक्य नाही. त्यामुळे वाढीव पाण्याकरिता पन्नास एम एल डी क्षमतेची आणखी एक समांतर योजना करावी लागेल. सध्याची लाईन बंद करता येत नसल्याने सध्या असणारी पंपिंग मशिनरी जवळच नवीन मशिनरी लावण्यासाठी जागा उपलब्ध नाही. त्यासाठी स्वतंत्र जागा, स्वतंत्र उपसा केंद्र करावे लागणार आहे. पण महापालिकेकडे त्यासाठी अतिरिक्त जागा उपलब्ध नाही. लगतची जागा मिळेलच याची हमी नाही. त्यामुळे मजरेवाडी योजना बळकट करून तेथून शहराला शुद्ध व पुरेसा पाणीपुरवठा करणे अशक्य आहे. त्यामुळे मजरेवाडी येथून पुन्हा वाढीव क्षमतेची योजना करण्यास सर्व ichalkaranji वासियांचा विरोध आहे, असे श्री चोपडे यांनी पत्रकात नमूद केले आहे.